हाय, हॅलो, नमस्ते, सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तर आता सकाळची वेळ आहे, सकाळचे 6:15 वाजलेले आहेत आणि आपल्या आजच्या व्लॉगची सुरुवात झालेली आहे. तर आता एक्झाम चालू आहे आणि 10 वाजता मुलं सुटणार आहेत हाफ डेमध्ये पेपर दिल्याच्या नंतर. तर आज पब्लिक लवकरच घरी येणार आहे, म्हणून मुलं याच्या आधी कामंसुद्धा आवरून घ्यावी लागणार आहेत. आणि आज टिफिनला पाहिजे साबुदाण्याचा वडा आरवीला, तिची डिमांड अशी होती, म्हणून आता साबुदाणा वड्याची तयारी सकाळ सकाळ चालू आहे. सकाळ सकाळ घरातून साबुदाणा वड्यांचा वास सुटलेला असेल बाहेर. तर चला मग व्लॉग कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा.
तर आता सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता खिडकीतून बाहेर उजेड पडलेला आहे, कारण आता दिवस जरा लवकरच उगवतो, उन्हाळ्याचे दिवस आहेत म्हणजे. आणि इथं चालू आहे साबुदाणा वडे बनवायला. तर साबुदाण्याचे वडे जे आहेत ते छोटे छोटे बनवलेत, अगदी छोटे छोटे, म्हणजे आतून व्यवस्थित तळले जातात आणि वरतून एकदम क्रिस्पी असे दाबले की कडकड असा आवाज येतोय, असे छान असे वडे होतात. आणि बारके छोट्या साईजचे केल्यामुळं कसं होतं ना, आतून पण व्यवस्थित भाजले जातात आणि शिजले पण जातात व्यवस्थित आणि क्रिस्पी पण होतात, म्हणून मग जास्त वेळ नाही लागत, म्हणून मग छोटे छोटे बनवलेले आहेत मी आणि असे मस्त गोल्डन कलरचे तळून घेतलेले आहेत. तर आता आरू दिदी आणि हे सगळे गेलेले आहेत आणि या पोराला उठवलं मी आणि याला काही आज जायचं नाही आहे स्कूलमध्ये, त्याची आज सुट्टी आहे. तर आता इथं बघू शकता तुम्ही, आपण नवीन जो मनी प्लांट लावला होता, मी लावताना 4-5 फांद्या लावल्या होत्या मनी प्लांटच्या, त्यातली एक चांगली आलेली, चांगली म्हणजे ते पडलेलं होतं ते उठून उभा राहिले आता चांगलं असं, म्हणजे मान धरली आहे त्याने चांगली अशी. आणि दुसरं पण आज अजून हिरवं आहे, काय माहीत आता ते आलं तर ठीक, नाही आलं तर एक तर आलेलंच आहे. आणि हे जे झाड आहे हे कॅक्टस टाईपचं जे आहे ते खूप छान आलेले, तर ते कोणत्याही सीझनमध्ये चांगलंच दिसतं ते. आणि याला आता कसं होतं ना, उन्हाळ्या दिवसात आतमध्ये गरमी होते, अजून AC चालू केलेला नाही आहे आम्ही, तशी एवढी पण गरज पडत नाही, पण याला बाहेर सकाळी सकाळी खूप थंड लागते म्हणून झुल्यावरती येऊन पडून गेलेला आहे तो.
दुपारचे 12 वाजलेत आणि थोडंसं हळूहळू बोलते, कारण आता मुलं अभ्यास करतायत. दोघांची एक्झाम म्हणजे शिवांशची झालेली एक्झाम, पण आरवीची एक्झाम चालू आहे आणि त्यांना डिस्टर्ब नको म्हणून कामं तर लवकरच आवरून घेतली होती. सकाळचं रुटीन म्हणजेच आजच्या व्लॉगमध्ये दाखवलेलं नाही मी, कारण फटाफट आवरून घेतलं. 10ला सुटले ते आणि 10:30ला आले. तर आता तिचा हिंदीचा पेपर आहे, तर ती पेपरची तयारी करते, तर त्यांना तिकडं हॉलमध्ये बसवलेले. आणि सकाळी मी साबुदाणा वडा दिला होता डब्याला करून, तुम्हाला बोलली होती, पण तिच्या क्लासमध्ये मुलांनी सगळ्यांनी खाऊन घेतला साबुदाणा वडा आणि तिला काही राहिला नाही, म्हणून ती म्हणते की मम्मा परत साबुदाणा वडा कर. तर परत आता मी साबुदाणा वडा दुपारच्या स्वयंपाकात बनवते, कारण मॅडमचं आज स्कूलमध्ये काहीतरी आहे, काहीतरी सेमिनार की काहीतरी आहे, तर तिथे त्यांची ड्युटी आहे, त्याच्यामुळे त्या मॅडम म्हणजे आतू, मुलांची आतू आणि माझी नणंदबाई, तर त्या संध्याकाळीच येणार आहे डायरेक्ट 5 वाजता. आणि त्यांना जेवण लंच वगैरे तिथं आहे सगळं स्कूलमध्ये, म्हणजे ते नाही आहे जेवायला. आणि शिवांश, मी आणि आरू आम्ही तिघच जण आहे, तर मग आता ते तिघा जणांसाठी काय स्वयंपाक करू अजून, म्हणजे पोळी भाजी. आणि सकाळी नाश्ता तर झालाच होता साबुदाणा वड्याचा, आणि त्या बिचारीला साबुदाणा वडा एक पण भेटला नाही, म्हणून साबुदाणा वडा आणि प्लस दुसरं काहीतरी बनवण्यापेक्षा फक्त साबुदाणा वडेच बनवते. तर परत बटाटे थोडेसे बॉईल करून घेतले, साबुदाणा थोडासा अजून ॲड केला आणि आता पटकन वडे बनवून घेते. 12 वाजलेले, तिला भूक लागली होती आल्या आल्या. आणि मला आयब्रो करायला जायचं होतं, कारण आता गुढीपाडवा येतोय, तर घरातली पण सगळी तयारी करावी लागते. गुढीपाडवा म्हटलं की एक दिवस अगोदर तर आपल्या स्वतःसाठी वेळ भेटत नाही, म्हणून म्हटलं 2 दिवस अगोदरच करून येते जाऊन जरासं. आणि तर आता एक मैत्रीण येते घरी, तिचं स्पा करायचंय, तर मी तिचं स्पा करून देईल आणि ती माझ्या आयब्रो करून देईल, असं चाललंय. कारण तिला आयब्रो करता येतात, ती मेकअप आर्टिस्ट आहे, खानदेशी रील स्टार ललिताताई पाटील, ती माझी मैत्रीण आहे. तर ती आता येते थोड्या वेळात, तर ती यायच्या अगोदर मी फटाफट साबुदाणा वडे बनवून घेते. मुलं अभ्यास करतायत तर त्यांना अभ्यास करू देते आणि मग आमचं 1-2 तास तर हेच चाललं जाईल. मग आजची दुपार अशीच जाणार.
तर शेजारीच राहणारा एक मुलगा आरवीच्या क्लासमध्ये आहे, म्हणजे दोघं क्लासमेट आहेत आणि पेपर देऊन आलेले आहेत ते, 10:30 वाजता घरी आलेले आहेत. आणि मग मी त्याला पण बोलवून घेतलं, कारण ट्युशनमध्ये तो इथेच येत असतो रोज, पण आज मॅडम घरी नाही आहेत, त्यांना 5 वाजेपर्यंत शाळेत थांबावं लागणार आहे, म्हणून यांचा अभ्यास कोण घेणार, म्हणून मग मी म्हटलं आरवीसोबत त्याचाही अभ्यास होईल. म्हणजे कसं असतं ना, एकाला दुसरा सोबत कोणी राहिलं तर करतात मुलं, आणि सोबतच एकाच क्लासमधले असलं की थोडंसं कॉम्पिटिशन वगैरे राहतं, म्हणून मग मी त्याला बोलवून घेतलं, म्हटलं तुम्ही दोघंजण मिळून करत बसा. आणि शिवांशही त्यांच्यासोबत बसला, मग त्यालाही दिलं, सांगितलं तूही कर बेटा काहीतरी. तसं तर त्याची परीक्षा झालेली आहे शिवांशची, पण मग त्याला पण थोडंसं दिलं मी लिहायला, वेगळं काहीतरी, म्हणजे पुढच्या वर्षी त्याला गुजराती आहे आणि नंतर हिंदी चालू होईल त्याला, म्हणून ते दिलं थोडंसं नवीन पण त्याला वाटेल काहीतरी म्हणून असं. आणि आता इथं दुपारसाठीचे वडे बनवायचे चालू आहेत माझे. तर साबुदाणा वड्यांमध्ये मी शेंगदाण्याचं कूट, बटाटे आणि हिरवी मिरची एवढंच टाकते. उपवासासाठी वडे बनवतो आपण तर एवढंच टाकतात. कोणी कोणी जिरा पावडरही टाकतं, जिरा पावडर आणि काळ्या मिरीची पावडरसुद्धा टाकतात. तर काळ्या मिरीच्या पावडरने ना थोडासा वेगळा असा छान टेस्ट येतो, पण मी घाई गडबडीमध्ये नाही टाकलं काही पावडर वगैरे करत बसले नाही. आपलं जसं होतं तसं साधं केलं, अगदी साधे सिंपल, काही न टाकता सुद्धा खूप छान आणि टेस्टी वडे होतात. तर मग तळून घेतले, जाऊ द्या म्हटलं आता आरू म्हणतीच आहे, तर असंही दुपारच्या वेळी काहीतरी म्हणजे पोळी भाजी सगळं बनवत बसायचा फार कंटाळा येतो. आणि शक्यतो आता उन्हाळ्याचे दिवस चालू झाले आहेत, किचनमध्ये फार गरम होतं आणि मला खूप वेळ किचनमध्ये थांबायला अजिबात आवडत नाही. आणि बायकांना कसं तेच रोज करावं लागतं, खूप वेळ किचनमध्ये जातो. आणि स्वयंपाक अर्धा स्वयंपाक वरण भात किंवा भाजी एवढं जरी सकाळी सकाळी केलं तरी दुपारी फक्त पोळ्या लाटायला काही वाटत नाही, पण सगळा स्वयंपाक परत दुपारी नव्याने करायचा म्हटलं की फार जीवावर येतं. आणि तिघंजण खायला खाणार तरी किती, म्हणून परत वडेच करून दिले. मग जाऊ द्या म्हटलं चालते. आणि माझ्या घरी असंच असतं, कुठला पदार्थ केला की तो 2 टाईम खाण्यात येतो आणि परत 1 महिना त्याच्याकडे बघायची इच्छा होत नाही. म्हणजे इडली सांबार असं काही असतं तेव्हाही मी बॅटर थोडंसं जास्तच बनवते, म्हणजे ते 2 दिवस, 2 दिवस नाही सॉरी, 2 टाईम आरामात चालतं आणि नंतर ते महिनाभर खावंसं वाटत नाही. तर चला मग आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.